तो घेऊन ठेव ना.
कुसुम.
हा ठेव. हा.
पंखाची पावडर नाही निघाली पाहिजे.
पंखाची हा.
हा.
ते गेला दुसरीकडं.
तुम्ही घ्या ना फोटो आता.
घेतला. हे देऊन टाक त्यांच्याकडे, जाऊया आपण. चल, लेट झालं.
इकडे घे ना जवळ अजून कुसुम मी शूटिंग करतोय, शूट करतोय.
झालं तुझं? ए कुसुम दे ना बाबा हिच्याकडे 2 मिनिटं.
दीपक सर तुमच्या हातामध्ये घ्या हो.
कुसुम 2 मिनिटं दे हिला.
हा, एक मिनिट.
दीपक सर द्यावं जरा एक मिनिटं.
सर याची माहिती सांगा थोडीशी.
तो मागे एक यावता ना.
हा चालू करा सर, बोला बरं जरा आता जवळ
एक मिनिट द्या जरा, 2 मिनिटं इकडं.
हे Atlas moth आहे.
घ्या. हा
Atlas moth, Atlas moth.
बोला आता.
हा बोला.
हे Atlas moth आहे आणि हे पतंगांच्या प्रजातीमधली सर्वात मोठी प्रजाती आहे.
बरं बरं
याचे जर पंख तुम्ही व्यवस्थित पसरलेले पाहिले, पूर्ण वाढ झालेले असेल तर हे 1 फुटापर्यंत रुंद असते. आणि व्यवस्थित जर तुम्ही पाहिलं तर याला निसर्गाने असं एक हे दिलेलं आहे की ते पाहता क्षणी असं वाटतं की एक मोठा साप फणा काढून बसलेला आहे.
बरं.
त्याच्यामुळे बरेचसे कीटक याला घाबरून राहतात किंवा हे होऊन राहतात आणि त्याच्यामुळे निसर्गाने त्याला असं एक स्वतःचा बचाव करण्यासाठी अशा पद्धतीचा कलर दिलेला आहे.
हां हां डिझाईन केलंय. हां, अरे वा. आणि आपल्याला
कोबरा सारखं दिसतं कोबराचे.
हे खूप रेअर आहे, हे लवकर बघायला भेटत नाही.
खूप बरोबर बरोबर
म्हणजे अगदी नामशेष होण्याच्या मार्गावर ही प्रजाती आहे.
बरोबर बरोबर. आणि आपल्याला आंबे या परिसरात भेटेल.
हो, आंबे हातवीज परिसरात आपल्याला येताना भेटलेलं आहे हे. आता आपण व्यवस्थित फोटो घेऊन त्याला सोडून देणार आहे.
बरोबर बरोबर, चालतंय.
तर दोन्ही हातात धर.
दोन्ही हा बस, एक हात द्या सर.
हा बस. घे रे कौशल, काढ तिकडनं.
वा मस्त.
तो तुझ्या ह्याच्यात काढ, तुझ्या ह्याच्यात काढ.
असं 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 माझ्या इकडून.
हां,
लिप बाम लाव ना.
नको.
त्याला मध्ये मध्ये बघा ना असं हे.
नाईटमध्ये आयफोन आहे ना, हे करतो.
हा हा, हे करतो. ठीक आहे, असं बरं. हा, चेहरा हा सर.
मॅडम कसं वाटतंय तुम्हाला आंब्याचंच म्हणजे तुम्हाला एक वेगळं असं पाहायला भेटलंय.
हा, बस बस, दिसतंय.
चालू आहे ते बघ, चालू आहे.
तू बोल जरा, तुझा बाईट घेतात ते.
बोल ना, कसं वाटतं तुला ह्या ठिकाणी?
तुझं माडी घेतो.
मला आहे ना थोडीशी भीती वाटते, पण
हा, एक मिनिट, एक मिनिट,
2 मिनिटं देतो.
काहीच करत नाही ते.
थोडा पुढे हात कर ना थोडा, मला पण एक फोटो घेऊ दे.
हो ना.
हा.
या ठिकाणी आपल्याला आंब्यातीच परिसरात आपल्याला या ठिकाणी एक फुलपाखरू भेटले, त्याला पतंग म्हणतात आणि त्याला सरांनी नाव सांगितलं, जरा वेगळंच नाव आहे.
Atlas moth नाव ते.
Okay Okay.
Atlas moth.
आणि हे सगळ्यात या प्रजातीतलं सगळ्यात मोठं आहे फुलपाखरू किंवा मॉथ प्रजातीतलं सगळ्यात मोठं स्पीशीज आहे.
अरे वा, अरे वा, मस्त. आपलं नशीब चांगलं आहे, आपल्याला या अशा गोष्टी पाहायला भेटतात ते नाही का.
धरा.
या ठिकाणी फोटो स्टेशन चालू आहे. आता याला आपण निसर्गामध्ये परत
सह्याद्रीमध्ये आपल्याकडे हे भेटते आपल्याला.
Bro bro, just take care of him and leave in the jungle only.
video घेऊ.
Leave that thing in the jungle only.
Photo photo photo
त्याला मला सांगून दे.
आता काढून घ्या ना.
त्याला आपण निसर्गात सोडून दिलेलं आहे. आता जाऊया आपल्या नाणेघाटामध्ये, आपण चाललोय आता.
हरी हरी, उसको छोड़ देना वापस और जंगल में ही छोड़ देना.
बाबा, ड्रायव्हरला काळजी घ्या म्हणा त्याची.